नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. ghodbunder येथील वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असलेला भाईंदरपाडा उड्डाणपुलाचे आज लोकार्पण उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्थानिक आमदार व परिवहन मंत्री व इतर पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. हा उड्डाणपूल सुरू झाल्याने या भागात होणाऱ्या वाहतूक कोंडीतून नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसंच परिसरातील नागरिकांसाठी उड्डाणपुलाखालून भुयारी मार्गिका देखील बांधली आहे. त्यामुळे अपघातावर आणि बेशिस्त वाहतुकीवर देखील आळा बसण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून हा पूल बांधून पूर्ण झाला होता, परंतु लोकार्पण होऊ न शकल्याने पूल सुरू झाला नव्हता. तो आज सुरू झाला आहे.
भाईंदरपाडा इथं उड्डाण पुलाचं आपण उद्घाटन आता केलेलं आहे आणि आताच मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थित आपण तिकडे दहिसर ते काशीगाव या ठिकाणी त्याचंही ट्रायल रन मेट्रोचं घेतलं. एम एम आर डी एमध्ये एम एम आर क्षेत्रामध्ये या ठिकाणी डबल डेकर
दादा, खाली गेला मोबाईल. अरे, पुढं कॅमेरा, रिपोर्टर पुढे उभे.
मेट्रो आणि flyover ही संकल्पना पहिल्यांदा या ठिकाणी एम एम आर मध्ये सुरू होते आणि हे वेळेमध्ये कंप्लीट झालेला हा flyover आहे.
काम थोडा माईक खाली घे भाई. मॅडम, थोडा खाली घ्या.
मी या विभागाचे आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं अभिनंदन करतो. त्यांनी याचा पाठपुरावा करून या ठिकाणी वेळेमध्ये हे काम पूर्ण झालेलं आहे. एम एम आर डी एला देखील मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या सर्व मुखर्जी आहेत, त्यांची टीम आहे, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. चांगलं काम, उत्तम क्वालिटीचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि याचा फायदा म्हणजे खालून पण गाड्या जातील, वरून गाड्या जातील, त्याच्यावर मेट्रो जाईल, त्यामुळे तिहेरी फायदा तिथल्या जनतेला होईल आणि त्यामुळे ट्रॅफिक डिकंजेस्ट होईल. यामुळे इथं ghodbunderवर होणारी वाहतूक कोंडी जी आहे ती दूर होईल आणि मेट्रोचं नेटवर्क जे आहे आता वडाळा ते गायमुख, आताच आमची चर्चा झाली मुख्यमंत्री आणि आमची आणि मंत्री महोदयांची की गायमुख ते आपला दहिसर चेक नाका हा जो काही स्ट्रेच आहे तो देखील तात्काळ सुरू करायचा, त्याचं लँड ॲक्विजिशनचं काम सुरू करण्याची सूचना दिलेली आहे. त्यामुळे पूर्णपणे वडाळा, गायमुख, गायमुख ते दहिसर, दहिसर ते अंधेरी, अंधेरीवरून मग मुंबई, असं पूर्णपणे सर्किट तयार होईल, लूप तयार होईल आणि मुंबई एम एम आर मधला माणसाला या ठिकाणी कुठूनही कुठं जाता येईल. हे जे आता मेट्रोचं ट्रायल रन घेतलं दहिसर ते काशीगाव आणि अंधेरी मेट्रो नऊ, ही मेट्रो नऊ जी आहे ती अनेक मेट्रोला जोडते, मेट्रो टू ए ला जोडते, metro seven, metro seven A, metro दहा ही आपण आता इथं हे बोलतोय ते, त्याचबरोबर विरारपर्यंत आणि एअरपोर्टला देखील ती कनेक्ट करते.
त्यामुळे पूर्ण एम एम आर जे आहे या मेट्रोमुळे नेटवर्कमुळे कनेक्ट होणार आहे. एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळेल, लास्ट माईल कनेक्टिव्हिटी मिळेल. त्यामुळे खऱ्या अर्थाने पब्लिक ट्रान्सपोर्ट जेव्हा चांगला मिळतो त्यावेळेस स्वतःची वाहनं लोक आणत नाहीत. त्यामुळे लाखो वाहनं रस्त्यावरून डिकंजेस्ट होतील, लाखो वाहनं रस्त्यावर येणार नाहीत, वेळ लोकांचा वाचेल, प्रदूषण कमी होईल.
मी काय सांगू?
आणि म्हणून या ठिकाणी हे देखील आता आपण मेट्रो बघतोय. आमचा प्रयत्न आहे की या वर्षाअखेरीस इथला देखील ट्रायल रन झाला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा आहे.